सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे सुरू आहे आणि त्याचा चव्वेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मयुरीला तर कळलं की अर्जुनराव ड्रिंक करतात आणि तिला काय घालायचा होता तो गोंधळ तिनं रात्री घातला, पण सकाळी उठल्यावर पुन्हा नॉर्मल झाली आणि त्याला मिठी मारत हसायला लागली. आता त्या दोघांमध्ये हे असंच असायचं. त्या दोघातला वाद हा त्या वेळेपुरता असायचा. सकाळचा वाद संध्याकाळपर्यंत टिकत नव्हता आणि संध्याकाळचा वाद सकाळपर्यंत टिकत नव्हता. एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं की ते खट्याळ डोळे आणि मिश्किल हसणारे ओठ बघितले की राग कुठल्या कुठे पळून जायचा तेच कळायचं नाही. आणि कितीही नाही म्हटलं आणि कितीही मोठी भीष्मप्रतिज्ञा करून जर तिनं ठरवलं ना की यांच्याशी आता बोलणार नाही, हसणार नाही, यांच्याकडे जराही ढुंकून बघणार नाही, मग तर विचारूच नका. तितक्यात जास्त तीव्रतेने त्याच्याकडे लक्ष जायचं आणि हसायला यायचं म्हणजे यायचं. आणि राग जितक्या पटकन आला होता तितक्या पटकन पळून जायचा. मग आता नेहमीप्रमाणेच अर्जुनरावांनी फळं कापली आणि तिला चारायला लागले. आणि हे मात्र आता आयुष्यभराचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं त्यांनी. मग त्यानं ड्रायफ्रूटसुद्धा घेतले आणि तिला खाऊ घालत होता. आणि मग तिनंही आता एक फोड उचलली सफरचंदाची आणि त्याच्या तोंडात घातली आणि म्हणाली, आधी तुम्ही खा. मग त्यानं अर्धी खाल्ली आणि उरलेली तिनं खाल्ली. आणि इतक्यात सचिन त्याचं आवरून बाहेर आला आणि नक्कीच अर्जुनची पाठ काळी निळी झाली असेल मार खाऊन असं त्याला वाटलं. पण जसा किचनच्या दारात आला तसं त्यानं पाहिलं तर हे सगळं वेगळं चित्र दिसत होतं. एकमेकांना खाऊ घालणं सुरू होतं आणि सचिन चाट पडला. आणि या माकडाकडं अशी कोणती महासिद्धी आहे कुणास ठाऊक, ज्यानं बायकोला लगेच त्याच्या बोलण्यात गुंडाळून टाकतो असं सचिनला वाटलं. तो गुपचूप मागे येऊन बसला आणि अर्जुनचं लक्ष त्याच्याकडेच गेलं. आणि अर्जुनने एक ॲपल घेतलं आणि त्याच्या दिशेनं फेकलं आणि म्हणाला, सचिन कॅच. सचिनने कॅच घेतला आणि ॲपल खात बसला. मग अर्जुनराव त्यांचं बायकोला खाऊ घालण्याचं किचनमधलं काम संपवून सचिनजवळ येऊन बसले आणि मयुरीने दोघांना नाश्त्याच्या प्लेट दिल्या. आणि सचिनकडे एक थोडासा वेगळाच संशयित असा कटाक्ष टाकला.
आणि सचिननं डोकं खाजवलं आणि गुपचूप मान खाली घालून नाश्ता करायला लागला. कारण आता या बेन्यानं रात्री सगळं कबूल केलं आहे म्हणजे आम्ही पण घेतो ड्रिंक हे पण सांगितलं असणार. आणि वहिनीच्या नजरेत आता आपली इमेज काय राहणार असं वाटून त्याला लाज वाटत होती. आणि आता वहिनीने विचारलं तर काय सांगायचं म्हणून त्याला ऑड वाटत होतं. पण मयुरी तिथून गुपचूप निघून गेली आणि सचिन रिलॅक्स झाला आणि त्याला वाटलं अर्जुनने काहीच नाही सांगितलं म्हणून वहिनी तापल्या नाहीत. आणि मग दोघेही फॅक्टरीमध्ये गेले आणि मग सचिन म्हणाला, अर्जुन मग कशी होती कालची नाईट? आणि अर्जुन हसून म्हणाला, थोडी गुलाबी, थोडी ज्वालामुखी, थोडी थोडी शोला और थोडी थोडी शबनम. सचिन म्हणाला, म्हणजे नीट काय ते सांग ना, वहिनी चिडल्या नाहीत का? तू वहिनींना काही सांगितलं नाहीस का? आणि अर्जुन आरामात ड्रायव्हिंग करत म्हणाला, हो सांगितलं, मी म्हणालो ना सांगणार तर सांगितलं. आणि सचिन म्हणाला, बेन्या तरीही इतका रिलॅक्स कसा आहेस आणि घरात भूकंप कसा झाला नाही? अर्जुनराव म्हणाले, भूकंप का होईल? माझी बायको धरणीसारखी क्षमाशील आहे, लगेच माफ करून टाकते, कारण तिचा वीक पॉईंट मला माहीत आहे. सचिन म्हणाला, कोणता? आणि अर्जुन म्हणाला, मीच की, दुसरं कोण, ती माझ्याशिवाय नाही राहू शकत. सचिन म्हणाला, ते ठीक आहे, पण वहिनींना वाईट वाटलं नाही का? आणि अर्जुन म्हणाला, तिला वाईट वाटण्या इतकं मी काय वाईट केलंय? ती नको म्हणाली की आत्ता पिणं बंद करणार, मी काही प्रोफेशनल पिणारा नाही. सचिन म्हणाला, तुझा हात खंड आहे बाबा बायकोला म्हणवण्यात, पण आमचं तसं नाही. मला तर वाटलं होतं तुझं आता जाम वांदे होणार, वहिनी बोलणार नाहीत. सकाळी उठून एकाचं तोंड पूर्वेला दुसऱ्याचं पश्चिमेला असेल, पण तुम्ही दोघं तर पुन्हा तोंडात तोंड घालून बसलेलं दिसलात आणि माझी घोर निराशा झाली. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, आमच्यात भांडणं होणार असं तुला वाटलंच कसं? आणि अशा किती जणांच्या तरी घोर निराशा होतात. आम्ही कधी भांडत नाही, पण जेव्हा ती रागात असते तेव्हा मी ऐकून घेतो आणि मी रागात असतो तेव्हा ती ऐकून घेते. आणि भांडण कशाला म्हणायचं? जेव्हा दोन्ही पक्ष तलवारी बाहेर काढतात तेव्हा आणि खटके उडतात.
आमच्यात मात्र जेव्हा एक जण तलवार उगारतो तेव्हा दुसऱ्याची तलवार म्यान असते. आणि मी रात्री खरं सांगायचं तर कानाखाली पण खाल्ली आणि रसगुल्ला पण खाल्ला, असं अर्जुनराव थोडे गालात हसत म्हणाले. आणि सचिन चॅट होत म्हणाला, आता याला काय म्हणायचं? नक्की तुझा अपमान म्हणायचा की सन्मान म्हणायचा? अर्जुनराव म्हणाले, सन्मानानं केलेला अपमान असं म्हण. वरून तोंडात तोंड घालायचं आणि खालून बुडाला चिमटे घ्यायचे असं असतं माझ्या बायकोचं. आणि बायकोपुढे कसला आलाय मान अपमान. आणि सचिन हसून म्हणाला, अर्जुन पण जास्त लागली का रे वहिनीच्या कोमल हाताची चापट? अर्जुन म्हणाला, तू खाऊन बघ ना एकदा, मग तुला कळेल. भाड्या काही पण विचारतो, चल गुपचूप, असं म्हणून अर्जुनराव ड्रायव्हिंग करायला लागले. आणि सचिन हसून गप्प बसला. पण आता ही ब्रेकिंग न्यूज रॉयल गँग मेंबरमध्ये तर सांगितलीच पाहिजे असं त्यानं ठरवलं. आणि सगळ्यांना उत्सुकता लागलीच होती की नेमकं रात्री अर्जुनच्या बेडरूममध्ये झालं तरी काय. आणि मग फॅक्टरीत गेल्या गेल्या काम राहिलं बाजूला आणि एक केस आली. अर्जुनरावांना ना खूप उचापत्या पडलेल्या असतात बाहेरच्या. त्यांना नक्की समजतच नव्हतं की त्यांचा धंदा कोणता आहे. वसुली, गुंडगिरी, वकील, न्यायाधीश, शिक्षक, पोलीस की आणखीन काही, सगळ्या भूमिका ते पार पाडत होते. आणि आता मात्र त्यांच्यासमोर दोन पक्ष उभा होते आणि त्यांना न्यायाधीशाची भूमिका पार पाडायची होती. त्यांची वाट बघत त्यांच्या गावचे सरपंच आणि उपसरपंच येऊन बसले होते. आणि त्यांना बघून आधी त्या दोघांसाठी चहा नाश्ता मागवला आणि ते का आले त्याची कुणकुण त्यांना लागलेलीच होती. पप्प्यानं सगळं सांगितलं होतं ऑलरेडी फोन करून. मग चहा नाश्ता झाला आणि अर्जुनराव खुर्चीत बसले आणि म्हणाले, बोला तात्या काय झालं? आणि सरपंच असणारे तात्या म्हणाले, अर्जुन त्याचं काय आहे? तसं त्यांना थांबवत उपसरपंच असणारे नाना म्हणाले, अर्जुन आधी माझं ऐक. इलेक्शन झाल्यावर काय ठरलं होतं की यांनी अडीच वर्ष सरपंचकी करायची आणि नंतर उरलेली अडीच वर्ष मी सरपंच असणार आणि ते उपसरपंच. आता मी गुपचूप अडीच वर्ष उपसरपंच राहिलो की नाही, मग ते सरपंच राहिले. मग आता यांनी काय केलं पाहिजे? यांनी खाली उतरलं पाहिजे खुर्चीतून असं ठरलं होतं, म्हणूनच आम्ही यांना सपोर्ट केला होता. पण आता हे तात्या आहेत ते सरपंचाच्या खुर्चीतून उठायला तयार नाहीत. आता काय करायचं बोल.
आणि मग अर्जुनरावांनी त्यांचा मुद्दा समजून घेतला, दोघांनाही समजावून सांगितलं आणि ते प्रकरण बंद केबिनच्या आत मिटवून टाकलं. आणि इकडे मयुरीने कोमलला फोन केला आणि म्हणाली, कोमल तुला काही अक्कल आहे की नाही? सरळ सरळ पुरुषांना घरामध्ये दारू आणून देतेस. आणि कोमल म्हणाली, म्हणजे ताई तुला कळलं का सगळं? मयुरी म्हणाली, मग कळेल नाही तर काय होईल? असं किती दिवस मला अंधारात ठेवतील ते? कोमल म्हणाली, मग ताई त्यांनी तुला सांगितलं यातच समाधान मानून घे. तूच मला सारखी समजावून सांगतेस ना, मग आता तू का वेड्यासारखी करतेस? मयुरी म्हणाली, आता मी काय केलं? मी नाही जास्त चिडले त्यांच्यावर, फक्त थोडी ओरडली. तुला माहीत आहे ना मला त्यांच्यावर चिडता रुसता येत नाही. पण मी काय म्हणते, हे चांगलं आहे का? कोमल म्हणाली, जाऊ दे गं ताई, आपण मेकअपवर साड्यांवर खर्च करतो, दागिन्यांवर खर्च करतो, त्यांचं तसं असतं का? आणि दिवसभर काम करून थकतात, म्हणून थोडा चेंज म्हणून मीच त्यांना घ्या म्हटलं. आणि जेव्हा मला कळलं राहुलच्या ड्रिंकविषयी तेव्हा मी ओरडले नाही, कारण तुला माहीत आहे माझे पप्पा घेतात, त्यांना काही झालं का? मग यांना तरी कशाला काय होईल? आणि ते बाहेर जाऊन घेत नाहीत, घरातल्या घरात घेतात, शांत पडतात, कसलाही त्रास देत नाहीत आणि रोमॅन्टिकसुद्धा होतात की. <laughs> मग आता आणखीन काय हवं? आणि मुळात उशिरा घ्यायला सुरुवात केली, काही होत नाही, तू ते डोक्यातून काढून टाक. आणि मयुरी म्हणाली, तू बोलतेस ते बरोबर आहे, पण तरीही माझं मन मानत नाही ग बाई. कोमल म्हणाली, तुझं मन मानत नसलं तरी जिजू तुला बरोबर म्हणवणार. आणि मयुरी म्हणाली, म्हणवलं तर आहेच की, पण आता पुन्हा कधी घेतात काय माहीत. आणि मलाच म्हणतात की तू हो म्हणालीस तर घेणार, आणि वरून म्हणतात तू नाही म्हणणारच नाही. कोमल म्हणालीस, सतत नाही घेत ग ते, त्यांचे बर्थडे वगैरे असेल तर घेतात, म्हणजे वर्षातून पाच वेळा. मग यातही तुझं ऑब्जेक्शन आहे का? पण माझ्या नवऱ्याची मात्र थोडी जास्त होते आणि मला काही अडचण नाही. इतक्यात बेल वाजली आणि आशूच्या येण्याची वेळ झाली होती आणि तिनं फोन ठेवला. मग आता आशूच्या पाठोपाठ अर्जुन सचिनसुद्धा आले आणि जसा अर्जुन बेडरूममध्ये आला तशी ती गेली आणि त्याच्या तोंडाचा वास घेऊन म्हणाली, आज घेतली नाही वाटतं. आणि अर्जुनराव तिच्या भोवती बेल्ट टाकत तिला जवळ खेचत म्हणाले, वेडी आहेस का गं तू, की मला वेडा समजतेस? तुझ्या अशा वागण्यानं ना मयू मला सवय लागेल बरं का रोजची.
आणि ती म्हणाली, आणि तुमच्या अशा वागण्याने मला संशय यायला लागला आहे, त्याला मी काय करू? अर्जुनराव म्हणाले, जेव्हा घ्यायचं असेल ना बायको तेव्हा तुझ्या परवानगीनं घेईन आणि तुला न सांगता आता नाही घेणार. आणि ती म्हणाली, आणि मी नाही म्हणाले तर? तो म्हणाला, तू नाही म्हणणारच नाही, मी कुठं लेझिम खेळत येतो नाही म्हणायला, आणि सगळे घेतील आणि तुझ्या नवऱ्यानं असं दुसऱ्यांच्या तोंडाकडे बघत बसायचं का केविलवाणा चेहरा करून, कसं दिसल ते? आणि ती बेल्टमधून स्वतःची सुटका करून घेत म्हणाली, चला चला आवरा. आणि अर्जुनराव हसत म्हणाले, कुठं बेडवर चढायची घाई झाली का तुला? तसा तिनं लाजून त्याला एक फटका दिला आणि बाहेर निघून गेली. आणि निर्लज्ज अर्जुनराव हसून मोठ्यानं म्हणाले, अगं ये बायको, तुझा फेमस डायलॉग राहिला की. आणि तिनं मागं वळून बघितलं आणि म्हणाली, कुठला? आणि तो तिच्या टोनमध्ये म्हणाला, जा तिकडे निर्लज्ज कुठले. आणि आता मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणालीच, निर्लज्ज कुठले. आणि अर्जुनरावसुद्धा खूप हसले. मग संध्याकाळ झाली आणि बेडवर चढल्यावर ती त्याच्या कुशीत शिरली, त्याच्या हातावर डोकं ठेवलं आणि दुसऱ्या हाताची बोटात बोटं गुंफून हातात हात घेतला आणि गप्पा मारत होते. आणि आज दिवसभर काय काय झालं ते अर्जुनराव तिला सांगत होते आणि म्हणाले, आज आपल्या गावचे सरपंच आणि उपसरपंच आले होते. आणि असं तो तिला सांगत होता आणि तिचं आपलं हम्म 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 करत होती आणि तिला काडीचा इंटरेस्ट नव्हता त्या विषयांमध्ये. पण काय करणार, नाही ऐकलं की ते चिडतात आणि म्हणतात, फक्त एकदा ऐकून घेतलं माझं मन राखण्यासाठी तर काय बिघडलं का? तुझ्या बापाची बाबळ बुडेल का? <laughs> मी तरी कोणाशी माझं मन मोकळं करू? म्हणून ते आपली एकदा त्यांचं गुपचूप ऐकून घ्यायची चिरपट पंजरी. मग विषय बदलायचा असला की त्याला एक किस घ्यायचा आणि तोंड गप करायचं. मग सॉरी लगेच विषय चेंज करतात. मग तिनं एक किस केला आणि गोड बोलून म्हणाली, बरं बास आता, दुसरं काहीतरी बोला. असं म्हणून तिने त्याचा हात पकडला आणि पोटावर ठेवला आणि पोटात बाळ आहे त्याच्यावर बोला असं त्याला सुचवलं. पण अर्जुनराव मघाच्या विषयाचा धागा दोरा पकडत म्हणाले, मी काय म्हणतो मयू, जसे राष्ट्रपती उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा सरपंच उपसरपंच, जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी, तसं घरामध्ये बायको आणि उपबायको का नसतं गं? आणि तिनं आता त्याच्याकडे रागात पाहिलं आणि म्हणाली, अर्जुनराव आता फालतूगिरी बंद करा, नाहीतर आता एक चापट आणि दुसरी उपचापट पडेल. तसे अर्जुनराव खूप हसले आणि त्यांनी बायकोचा किस घेतला आणि म्हणाले, हा किस. आणि पुन्हा दुसरा किस घेतला आणि म्हणाले, हा उपकिस. आणि बाई ग, असंच सुरू झालं या वेड्या माणसाचं किस आणि उपकिस. ते अर्जुनरावांचं लवकर संपलंच नाही किसपुराण आणि मयुरी कंटाळून गेली.